नमस्कार मित्रांनो, मी सय्यद कलीम मुसा. माझा व्यवसाय पत्रकारिता आहे, म्हणजे छंद आहे. ती छंद जोपासण्याचं मी काम करतो. मी ते छंद जोपासण्याचं काम करतो आहे. आता ही जी कॉर्बेटर ही एक फोर एस चॅम्पियनचं आणि ही ब्रॅकेट आहे बुलेटच्या कॉर्बेटरचं. पण आता मला ती बुलेटचं कॉर्बेटर काढून मला ही फोर एस चॅम्पियनचं बसवायचं आहे. त्यासाठी ही साहित्य हे आहे पाईप, हे अर्धा इंची पाईप आहे. त्या अनुषंगाने मी आता याच्यावर काम करतो आहे. आता बघू याच्यात काय काय आपण करू शकतो ते मी तो तुम्हाला सर्व टोटल व्हिडिओ टाकणार आहे. मी ह्याच्यासाठी आता पॅकिंग करणार आहे तयार. पॅकिंगमध्ये सगळं व्यवस्थित. आता हे पॅकिंगसाठी मी एक पुट्टा घेतलेला आहे असा आणि आता ह्याच्यावर मी काम चालू करणार आहे. आता तुम्हाला सगळे व्हिडिओ मी ते टाकणार आहे. बघा, ही मी उलटं करून ठेवलं, ही फोर एस चॅम्पियनचं कॉर्बेटर आहे. ह्याच्यात ह्याच्यात फरक भरपूर आहे. पण आता ही ब्रॅकेट तर मी करणार आहे मी बुलेटचं. आता मी ही पॅकिंग करत आहे तयार बरं का, ह्याची ब्रॅकेट करण्यासाठी. आता ब्रॅकेट होणार तयार, मग ही ब्रॅकेट झालं तर तुम्हाला अजून दुसरा व्हिडिओ टाकणार आहे. आता डेमोमध्ये मी हे तयार केलेत पॅकिंग, ही डेमो पॅकिंग आहे, ही डेमोमध्ये तयार केलेली आहे ही. आता ही कसे बसतात हे तुम्हाला मी दाखवतो हे. आणि नंतर ही कोणत्या गाडीला मी कॉर्बोरेटर अल्टर करून बसवणार आहे ती पण मी दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आता सध्याच्याला मी तुम्हाला दाखवतो मी कसं बसवणार आहे आणि काय नाही ते. हा पाईप आणि पॅकिंगसाठी मी हे करणार आहे. हा पाईप आता ही पॅकिंग ह्याच्यात या पाईपिंगमध्ये हे करणार. हा एक दुसरी पॅकिंग. हा झाला पाईप तयार. याला ब्रॅकेट अशा पद्धतीनं बनवायची. हां, आणि हा फोर एस चॅम्पियनचा कार्बोरेटर त्याला ही असा बसणार. हिची लांबी थोडी वाढल्या, लांबी वाढवायची. आणि ही जी ज्या गाडीला मी बसणार आहे ती हे रॉयल एनफिल्ड, पण कोणती मी तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये दाखवतो ज्यावेळेस कंप्लीट होईल त्यावेळेस. माझं आता सध्याच्याला ही काम झालेलं आहे, थोडं राहिलेलं आहे अजून.
आता हा जे बसणार आहे हे असा बसणार. आता हे जे बनवलं मी डेमोमध्ये, आता ह्याला अशीच पॅकिंग, पण जाड जी पत्रा येतो त्या ह्याच्यात वेल्डिंग करून आणि वेल्डिंग ह्या साईडला करायची अशी. ही पूर्ण बाजूला वेल्डिंग येणार त्या पत्रे, ह्या साईडला वेल्डिंग येणार अशी, ही संपूर्ण अशी वेल्डिंग येणार आणि ही बाजू अशी राहणार. तर आपल्या ही दुसऱ्या पार्टमध्ये मी बुलेटला बसवणार आहे, पण कोणत्या बुलेटला मी तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये दाखवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.